Hi hello friends, welcome to our channel and our new video. तर आज मी घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी एक नवीन recipe. तर चला मग आपण आता recipe ला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी घेतली आहे चपाती. ही चपाती रात्री केलेली आहे. ही शिळी असल्यामुळं याचं काय करावं हे सुचत नव्हतं. तर चला म्हटलं आज काहीतरी नवीन बनवूया. तर बघा, अशा पद्धतीने मी ह्या चपात्यांचे तुकडे करून घेत आहे. अशा सर्व तुकडे करून घेतल्यानंतर आपण ह्याला मिक्सरमधून काढायचं आहे. शिळ्या चपात्या म्हणलं की खायला कोणी मागत नाही, खावं तरी मी नाही तर कोणी नाही. तर मग म्हटलं चला आपण आज काहीतरी नवीन काहीतरी recipe बनवूया. नवीन काही बनवलं की शिळ्या असू द्या काही असू द्या, खायला आवडतं मुलांना. आणि ही शिळी चपाती म्हणलं की नको वाटतं मुलांना. तर बघा, अशा पद्धतीने मी ह्या मिक्सरमध्ये टाकून घेत आहे आणि हे मस्त असं बारीक कूट करायचे आहे. तर बघा किती छान पद्धतीनं असं बारीक झालेलं आहे आपलं. जास्तही बारीक नाही करायचं, मीडियम साईजचं कूट बनवून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. पूर्ण मिक्सरमधून काढून झालेलं आहे आता माझं. तर इथे मी 5 बटाटे उकडून घेतली आहे आणि ते 2 बारीक कांदे चिरून घेतलेले, लसण, मिरची आणि गाजर किसून घेतलेलं आहे. तर इथे मिरची, लसूण, जिरं आणि मीठ हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघा बारीक करून घेतलं आहे ना. आता जे चपातीचं मिश्रण बारीक करून घेतलं आहे त्या मिश्रणावरतीच आपण हे मिरचीचे पेस्ट टाकून घेऊया आणि नंतर कांदा पण टाकूया. तर बारीक कांदा चिरायचा आहे. आणि इथे बघा किसलेलं गाजर आहे. तुम्हाला हवं असेल तर टमॅटो टाकू शकता, सिमला मिरची टाकू शकता, जे अवेलेबल असतील तुमच्याकडे भाज्या ते टाकू शकता. आणि इथे बघा मी कोथिंबीर टाकली आहे थोडी. तर इथे थोडं चिली फ्लेक्स टाकले आहे. सगळ्या भाज्या टाकून झालेल्या आहेत आपल्या. तर आता इथे आपण 1 चम्मच जिरा पावडर घेऊया आणि 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच हळद आणि बटाट्याचे साल काढून घेऊयात. बटाट्याचे साल काढून आता पूर्ण बटाटे काढून झाले आहेत. तर आता पूर्ण बटाटे हाताने बारीक करून टाकायचे आहेत ह्या मिश्रणावरती. सगळे बारीक करून सगळं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे हातानेच, चमच्यानं होणार नाही म्हणून हातानेच असं मस्तपैकी पीठ मळल्यासारखं आपलं कणिक जसं मळतो तसंच मळायचं आहे. छान असं एकजीव करून घेतले कसं आपल्याला त्याचे टिक्के बनवता येतील. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमच मीठ घातलं आहे आणि ते 1 चमच लाल तिखट घातलं आहे. तुम्हाला हवं असेल तर कमी घालू शकता. अगोदर आपण घातलेली आहे हिरवी मिरची, पण मला तिखट हवा आहे म्हणून त्यामुळं मी लाल तिखट थोडं जास्त वापरत आहे. तर बघा असं हाताने पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे मी सुहाना चाट मसाला वापरत आहे, 1 चमच घातला आहे. तर खूप छान चव येते या चाट मसाल्यामुळे.
आणि बघा अशा पद्धतीनं मस्त असं कणिकसारखं मळून घ्यायचं आहे छान. पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त हे जे व्हेजिटेबल्स टाकले आपण त्यामध्ये त्याच मिश्रणामध्ये असं मस्त मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपण असे छोटे छोटे उंडे करून त्याचे टिक्के बनवायचे आहेत. तर बघा किती छान बनत आहेत. अशाच पद्धतीनं या सर्व पिठाच्या अशाच टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. तर तुम्हाला बघा काय नाव ठेवायचं तर ठेवा, म्हणजे टिक्क्या म्हणा किंवा वडे म्हणा, काहीही म्हणा, पण कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असते तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा किती छान दिसत आहे इथे कांदा वगैरे, खूप कांदा टाकला की कसं चव लागते, कारण आमच्या मुलांना काही ना काही रोज काहीतरी असं खावं वाटतं नाश्त्याला, काहीतरी टेस्ट म्हणतात ना संध्याकाळच्या नाश्त्याला. तर म्हटलं चला आज चपाती आहेत तर काय तर बनवूच्या, तर आज हे बनवलं शेवटी, कारण काहीतरी नवीन नवीन पदार्थ खाऊ असं वाटतं मुलांना, रोज एकच म्हटलं की नको वाटतं त्यांना. आणि इथे मी बघा 2 मोठे चमच तेल टाकलं आहे. ह्या तेलामध्ये आपण शालो फ्राय करून घ्यायचं आहे हे टिक्की. जास्त तेलात न तळता अशा कमी तेलामध्येच आपण शालो फ्राय करून घ्यायचं आहे, कारण जास्त तेलामध्ये तळलेलं कोणी खात नाही आहे. तर म्हटलं चला असं कमी तेलामध्ये आज काहीतरी स्पेशल बनवूया मुलांसाठी. तर बघा अशा कमी तेलामध्ये जर बनवलं तर तेलाची बचतही होते आणि तेल कमी प्रमाणात आपल्या शरीरामध्ये जातं. तर बघा इथे असे पलटी मारायचे आहेत सर्व टिक्कींना. तर बघा किती खरपूस रंग आला आहे, असा छान दिसत आहेत. तर बघा किती मस्त असा मस्त सुगंध सुटला होता. बघा तर सर्व किती खरपूस झालेले आहेत. तर अशाच पद्धतीनं सर्व टिक्की खरपूस अशा शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तुमच्या पण शिळ्या चपात्या उरल्या असतील तर अशा टाकून देऊ नका, तुम्ही पण असं ट्राय करून बघा माझ्यासारखं. कशा झाल्यात हे मला कमेंटमध्ये सांगा.
तर कसं त्याला टाकून न देता त्याचा असं काहीतरी बनवून खाल्लं तर त्याचा छान उपयोग होईल.
तर म्हणतात ना, टाकून माजू नये पण खाऊन माजावं, असं माझे आजोबा शिकवायचे मला. तर तुम्ही पण असंच करा की टाकून देऊ नका, ह्याचा काहीतरी उपयोग करून खावा, अन्न वाया जाऊ देऊ नये. तर फ्रेंड्स बघा इथे आपल्या सर्व टिक्की शालो फ्राय झालेले आहेत. तर बघा किती छान दिसत आहेत. तर अशा एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे, कारण ह्याचं तेल ह्या टिश्यू पेपरला शोषून घेतं. आणि आता बघा दुसरा घडा चालू आहे माझा.
तर बघा, हे पण असेच खरपूस असे शालो फ्राय करून घ्यायचं आहे. हे सर्व टिक्की मंद आचेवरच शालो फ्राय करायचं आहे, कारण फुल जर गॅस केलं तर आतमध्ये कच्चे राहील. त्यामुळं स्लो गॅसवरच आपल्याला असं मस्त असं खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा, सर्व टिक्की अशी पलटी मारायची आहे, कारण आतमध्ये कच्चं राहील, त्यामुळं म्हणते की मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. फायनली आपल्या सर्व टिक्की शालो फ्राय करून झाल्या आहेत. तर बघा, असं जर रोज रोज खायला असेल मस्त असं टिक्की वगैरे सॉस त्यासोबत, तर किती मज्जा येईल रोज रोज खायला मुलांना. तर खूप आनंदाने मुलं खातात आणि बाहेरचं जास्त पैसे घालून आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी मुलांना करून दिलं तर किती चांगलं. बाहेर काय काय वापरतात, मग नंतर मुलं पोट दुखतं, हे दुखतं, ते दुखतं सतत म्हणतच असतात. पण त्यापेक्षा आपणच घरी काहीतरी वेगळं असं ट्राय करून मुलांना करून दिलं काही नवीन, असं मुलांना पण वाटतं काहीतरी नवीन केलं बाबा, तर किती छान पद्धतीनं मुलं खातात. तर फ्रेंड्स, आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, thank you.